कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागते. काय गावरान कोंबडं, याचंच आज आपण बनवूया गावरान तंदुरी.
गावरान तंदुरी बनवण्यासाठी मी इथे एक गावठी कोंबडी घेऊन आलेली आहे. आता तिचे आपण लेग पीस काढून घेऊया आणि त्याला खाचे पाडून घेऊया आणि दुसऱ्या लेग पीसला सुद्धा आपण खाचे पाडून घेऊया. हे झालं की आपण एका बाजूला तंदुरीच्या मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला घट्ट दही लागणार आहे. तर आपण एका कपड्यामध्ये दही घालून ठेवूया आणि त्याला बांधून ठेवूया. कापड बांधल्यावर त्यावर आपण वजन वस्तू ठेवूया, जेणेकरून त्या दहीमधलं पाणी निघेल आणि आपलं घट्ट दही तयार होईल. आता आपण चिकनच्या मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी ताटामध्ये 1 चमचा तेल आणि 1.5 चमचा घरगुती कोळी मसाला घालूया. आता हा मसाला आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. हा मसाला देखील इकडे मिक्स झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये चिकनचे 2 लेग पीस घालूया आणि त्याला देखील हा मसाला चोळून घेऊया, जेणेकरून आतमध्ये ज्या भेगा आपण पाडलेल्या आहेत तिथपर्यंत हा मसाला मुरेल. आता आपण यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊया. आता ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा भाजलेलं बेसन, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरंपूड, पाव चमचा गरम मसाला आणि कस्तुरी मेथी घालूया. आता आपण यामध्ये 2 चमचे तयार केलेलं घट्ट दही घालूया आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालूया. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया आणि त्या चिकनला लावून घेऊया. जर तुम्हाला ही तंदुरी फ्राय करून नंतर रोस्ट करायची असेल तरीसुद्धा तुम्ही रोस्ट करू शकता. यामध्ये आपण बेसन घातल्यामुळे ते मसाले तव्याला चिकटले जाणार नाहीत. इकडे आपलं मॅरिनेशनसुद्धा झालेलं आहे. आता आपण त्यावर झाकण देऊन ठेवूया आणि दुसरीकडे आपली आगसुद्धा छान पेटलेली आहे. आता आपण त्यावर हे चिकनचे पीसेस घालूया. दोन्ही बाजूने आपण याला भाजून घेऊया. एका बाजूने रोस्ट करून झालेलं आहे. आता आपण चिमट्याच्या मदतीने त्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, अजूनही वरच्या बाजूने शिजलं गेलं नाही आहे. आपण पुन्हा दोन्ही बाजूने ह्याला नीट शिजवून घेऊया. चिकनवर थोडं तूप किंवा तेल लावून घेऊया. तंदुरीचा छान असा सुगंध देखील मस्त पसरलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, ही तंदुरी दोन्ही बाजूने छान अशी शिजलीसुद्धा गेलेली आहे. गावरान कोंबडी ही शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही थोडी जास्त शिजवून घ्या. तंदुरीसोबत पुदिनाची चटणी आणि लाल मसाल्यातला लिंबू कांदा हा पाहिजेच. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ही गावरान तंदुरी आवडीने खातात. आमच्या घरात तर सर्वांना ही खूपच आवडते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.